इमानदारीनं म्हणले बाबूराव, पण काय झालंय सांगू का? स्पीकरच्या आवाजामुळं, टाळाच्या आणि ह्या पखवाजाच्या आवाजामुळं दैटण्याचा आवाज झाकून गेला.
नाही उघडच. आता टाळकऱ्यांनी टाळ वाजवायचे नाही, आम्हाला दैटण्याचा
आवाज ऐकू घालाय.
पकवाजाने पकवाज वाजवायचा नाही,
सर्वांनी टाळी वाजवायची.
आणि गुत्त दे माणसाला रोजानं लावलं
तंबाखू चोळून टाइमपास करा
आणि गुत्त दिल्यावर
पहाटे उठून कामाला लाग, इमानदारी करते माणूस.
आणि म्हणून आता
सरकार सुद्धा गुतेच द्यायला कशाची.
टेंडर म्हणजे काय? टेंडर म्हणजे
गुत सिस्टम आहे, डोक्याचा किडा नाही, कच करू पख करू काही बी करू.
तसं आता आपल्याकडे बी कसं करू मग?
गुतच दे.
पुरुष मंडळींनी पुढं म्हणायचा
आणि महिला मंडळ पाठीमाग.
माता मावल्या हो, तयार आहेत का तुम्ही? ए बाबा, माघार घ्यायची का?